नमस्कार मित्रांनो आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता एक पायपुसणी आहे, ती जरा खूप घाण झाली आहे, तर धुवायसाठी आलो आहे, धुतो आहे. तर बघा, तर मित्रांनो हे बघा, ही पायपुसणी आहे आणि काय झालं आहे, खाली कार्पेंटरचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे काय झालं, ह्याच्यात धुरळा बसतोय, भुसा सगळा. तर ते आता धुवायला सांगितलं आहे, मग धुतो आहे. हे बघा ही आहे आणि तो धुतो जरा. काय झालं ते म्हणजे आतमध्ये जाऊन भुसा अडकून राहतोय. तर मला बोलले जरा पाणी मार व्यवस्थित आणि सुकत घाल टेरेसवर, म्हणजे सुकेल. तर मित्रांनो पायपुसणी धुवून झाली आणि बघू शकता ते पाठीमागे बघा सुकत घातली आहे, टेरेसच्या करड्यावर टाकले सुकत, संध्याकाळपर्यंत सुकून जाईल. आणि जातो आता. आता मला किल्ला आहे ना आपला जो बनवला शनिवारवाडा पार्किंगमध्ये, त्याच्यासमोर लादी पुसायची आहे. कारण काय होतं, दिवसभर धूळ येते आणि परत कोण ना कोण बघायला येत असतात तिथं किल्ला, तर बरोबर वाटत नाही, ते धुरळा दिसतोय. जातो आता लादी पुसतो. तर मित्रांनो आता चाललो आहे खाली पार्किंगमध्ये, जातो आणि जरा लादी पुसतो. तर मित्रांनो तसंच ना हे बघा किल्ल्याच्या साईडने पूर्ण लादी पुसून घेतली आहे. कारण काय होतं, ओपन सगळी जागा असल्यामुळे इकडे धूळ येते सगळी, म्हणून काय झालं लादी पुसून घेतली. जरा कसं सकाळी सकाळी लादी पुसली की मग कसं कोणी बघायला आले तर ते त्यांना व्यवस्थित दिसेल, म्हणून चारो बाजूने हे बघा लादी पुसून घेतली आहे. चपाती भाजी जेवण करून झालं. आज चपाती भाजी होती जेवणामध्ये. आणि आता जरा सीताफळ खाणार आहे बघा.
ती देख, हा आतमध्ये होल झाला फाल्गुनी, होल.
संपला कधी?
My God. हो हो,
तरीच फोन नाही तुझा दिवसभर.
आता फोन त्यांना नसतोय बाबा, आणू नको म्हणून.
मी बघते, संपणार नाहीये तुझं इतक्यात रिचार्ज. तुझं 28ला संपणार होतं, काल होते 28, काय संपलं नाही.
कालच 28.
28 म्हणजे काल म्हणजे रात्री 12ला संपतं. 28 म्हणजे सकाळी नाही संपत, रात्री 12 वाजता 28 तारीख संपते दिवस, आणि 29 रात्री 12 पासून सुरू होते. आता मारूया.
मला मला
नमस्कार मित्रांनो, झोपून उठलो आता, आता चहा पितोय.
आणि आता जायचं आहे दुकानावर तांदूळ आणण्यासाठी. तर चहा पिणार आणि जाणार आहे आता दुकानावर.
पप्पा, हा पप्पा, ती बी होती ना, त्या बी इथून हे निघलं.
काय? बदाम आहे.
बरोबर.
मित्रांनो, आता चाललो आहे बाजारात. एक नारळ घ्यायचं आहे. इंद्रायणी द्या 1 किलो. हां, हा 1 किलो द्या. ते का नाही ना? बरं ठीक. तर मित्रांनो, आता आलो घरी आणि काय झालं, जिथं आम्ही रेग्युलर तांदूळ घेतो ते दुकान बंद होतं, त्याच्यामुळे दुसरीकडून घेतलं, 1च किलो घेतले. उद्या सकाळी जाऊन बघणार आहे, आज बंद होतं, उद्या सकाळी जावं लागेल परत. तर मित्रांनो, आता जरा दिवे लावतोय. संध्याकाळचे कोण ना कोण येतात किल्ला बघण्यासाठी. तर म्हटलं आता आलो आहे खाली, तर दिवे चालू करूनच जाऊया. हे बघा, सगळे दिवे चालू केले आणि इकडं तर हॅलोजन पण लावला आहे. आता जातो घरी, तांदूळ आणि घेऊन जातो. वाट बघतायत, कारण जेवण करायचं आहे त्यांना, त्याच्यामुळे वाट बघतायत. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे माझं आता आणि आता मी जाणार आहे कामाला. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.